नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापसावर येणारे प्रमुख रोग आणि कोणत्या किडीचा प्रादुर्भाव आढळून येतो यावर आपल्याला कोणते फवारणीचे माध्यमामधून नियंत्रण होईल या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, कापसावर सर्वप्रथम येणारे प्रामुख्याने रोग मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी, फुलकिडे आणि कीड जे मध्ये गुलाबी अळी आणि बोंडअळी आणि पाते अळी अशा प्रकारे यावर प्रामुख्याने रोग येतात. मग या रोगासाठी काय उपाययोजना आपण केली पाहिजे आणि किडीसाठी साधारणपणे मार्केटमधून जे डेलिगेट औषध आहे याचे साधारण 8 ते 10 ml प्रतिपंप आणि त्यानंतर अशा ढगाळ वातावरणामुळे आपल्या कापसावर बुरशी येऊ नये म्हणून एक बायर कंपनीचं नेटिव्ह हे 15 ग्राम प्रतिपंप आणि यानंतर बायोविटा नावाची टॉनिक हे 40 ml प्रतिपंप आणि त्यानंतर तुमच्या जे कापसाची हाईट असे जे वाढलेलं असेल याला कमी करण्यासाठी साधारण एक PGR म्हणून चमत्कार हे 30 ते 25 ml प्रतिपंप या सगळ्याचं कॉम्बिनेशन मिळून आपण याचा स्प्रे करावा. या माध्यमामधून तुमचे फुलकिडे, त्यानंतर जे मवा, थ्रिप्स, पांढरी माशी यासारखे रोग आटोक्यात आणि या किडीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही. शेतकरी मित्रांनो, मला बऱ्याच ठिकाणी विचारलं की मी माझ्या चॅनलच्या माध्यमामधून आतापर्यंत खूप कापसावर येणाऱ्या फवारण्या सांगितल्या. त्या माध्यमामधून हा जो दिसतो माझा हा स्वतःचा प्लॉट आहे, यामध्ये आपण स्प्रे घेतलेला होता, ज्या फवारण्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगलेल्या होत्या. या अशा प्रकारे हे आपला प्लॉट आहे. यामध्ये भरपूर असे फळधारणा म्हणजे बोंडाची संख्या झालेली आहे आपल्या औषधाच्या या सांगितलेल्या माध्यमामधून तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. हे पहा, प्रत्येक ठिकाणी ब्रँचला बोंडाची अशी भरपूर संख्या झालेली आहे.
अशा प्रकारे जर आपण ह्या फवारणी जर घेतली तर या माध्यमामधून कुठल्याही किडीचा आणि रोगाचा प्रादुर्भाव आपल्या कापसावर आढळून येणार नाही. माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत, गरजू शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.